आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
जीवन आणि प्रगतीसाठी उल्हास आवश्यक आहे. उल्हासाचं प्रतीक आहे उत्सव. ज्या राज्यात कोणताच उत्सव होत नाही त्या राजामध्ये प्रजाजनांची हृदय विझलेली असतात. त्यामुळे प्रजेचं मनोबल वाढवण्यासाठी उत्सवांचं असणं आवश्यक आहे. म्हणून आपल्या वंशात नेहमीच राजांनी वेळोवेळी दिग्विजय इत्यादींसारखे महान कार्य केले आहे. अनेक प्रकारचे यज्ञ केले आहे. जीवन आणि प्रगतीसाठी उल्हास आवश्यक आहे. उल्हासाचं प्रतीक आहे उत्सव. ज्या राज्यात कोणताच उत्सव होत नाही त्या राजामध्ये प्रजाजनांची हृदय विझलेली असतात. त्यामुळे प्रजेचं मनोबल वाढवण्यासाठी उत्सवांचं असणं आवश्यक आहे. म्हणून आपल्या वंशात नेहमीच राजांनी वेळोवेळी दिग्विजय इत्यादींसारखे महान कार्य केले आहे. अनेक प्रकारचे यज्ञ केले आहे.
ह्याचा अर्थ हा आहे की प्रजेचा उत्साह टिकून राहण्यासाठी कोणता ना कोणता उत्सव आवश्यक आहे.
महाराज, आर्य सुमंताचं जे मत आहे आम्ही त्याच्याशी पूर्णतः सहमत आहोत.
जर सगळ्यांची परवानगी असेल तर आमच्या मनातही राजसूय यज्ञ करण्याचा संकल्प येतो. ह्याला धर्मसेतूही म्हणतात. हा धर्माचं पोषण आणि समस्त पापांचा नाश करणारा आहे. ह्यात राजाचा शाश्वत धर्म प्रतिष्ठित आहे. त्यामुळे हाच राजधर्माची चरमसीमा आहे. जो राजा हा करेल तो अक्षय यशाचा भागीदार होईल.
महाराज, माझ्या साहसाला क्षमा करा, परंतु माझ्या विचाराने आपल्याला अशा यज्ञाची आवश्यकता नाही. यात यश तर अवश्य मिळेल, पण त्याबरोबर भूमंडळातल्या समस्त राजमंडळाचा विनाश सुद्धा होईल. राजसूय यज्ञाचा अर्थ आहे समस्त राजांना युद्धासाठी आव्हान देणं. त्यामुळे पृथ्वीवर जितकेही आत्मसन्मान असणारे पुरुषार्थी आहेत त्या सगळ्यांचा संहार होईल.